तर मित्रांनो, प्रियंका ती तिकडे जेवत बसलेली. तर आता आपण करवंद तोडणार आहे.
तर
तर प्रियंका तोडत तोडत भरपूर खाल्ली ती, त्यामुळे ही आता आपण घरी नेणार आहे.
प्रिन्सनं पण खाल्लं.
प्रिन्सला पण चारली ती. आणि तर नवीन व्हिडिओ तुमचं एका स्वागत आहे मित्रांनो. तर आज आम्ही आलोय डोंगराला. आता भरपूर ऊन आहे, दुपारचं वेळ आहे. प्रिन्स आणि ते आम्ही गेलो तो कराडला. जरा येता येता म्हणलं जरा फिरून यावं इकडून आणि एक व्हिडिओ पण होईल. तर आता आम्ही डोंगराला आलोय. तर आता आपण काय बघणार आहे डोंगरात उन्हाचं एवढ्या. मित्रांनो, बघू शकताय तुम्ही किती उन्हाची दागताय. दुपारची टायमिंग असल्यामुळे किती ऊन आहे. आणि हे वडाचं झाड आहे बघा. आणि ह्या वडाच्या झाडाला काही काय लागलं हे काय कोण सांगू शकेल का? बघा ही वडाच्या झाडाचं चिमण्यांना, प्राण्यांना, पक्ष्यांना पण पाणी ठेवलंय बघा तुम्ही. पाण्याचं ही बनवलंय आणि त्यात पाणी ओतलंय. तर कारण डोंगराळ भागात आता पाऊस बरेच दिवस झाला नसल्यामुळं किती गवत वगैरे वाळले आणि प्राण्यांना पक्ष्यांना पाणी पिण्यासाठी बघा इथे त्यांची सोय केलेली आहे. बघा किती ऊन पडलंय ना. बघा, या दोघांनी पण टोप्या घातली द्या आणि मला टोपी आहे का बघा उन्हात. म्हणजे ते व्हिडिओ करायचं तर तुमचं तुम्ही उन्हातच फिरायचं. तरी मागं तुम्हाला झाड दिसतंय का आत बघा या झाडाला. हे झाड कशाचं आहे कोणी कमेंटमध्ये सांगाल का? नुसती फुलं दिसती ती बघा.
आणि या झाडाला ना उन्हाळ्यातच फुलं येत असतात, असं वैशिष्ट्य आहे. बघा किती सुंदर दिसतंय. ज्यावेळी काहीच राहत नाही म्हणजे पानं वगैरे, उन्हाळ्यात किती हे असते, तर त्यावेळी अशा झाडांना किती फुलं लागलेत बघा, किती सुंदर दिसतंय झाड.
पाण्याचं प्रमाण कमी असतंय त्याच दिवसात, थोडक्यात उन्हाळ्यातच ह्या झाडाला फुलं लागते ती.
फुललेलं हे झाड.
तर मस्त असं दिसतंय. आता बघूया चला. प्रिन्स बघा आमचा. तर आणि मित्रांनो, डोंगराळ भागात कधी तुम्ही जर आला का नाही तर तुम्हाला या अशा पाऊल वाटा असते त्या बघा. असा एक असा फिक्स असा रस्ता नसतोय, कुणीकडं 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 जायचं. अशा प्रिन्स असतोय बघा, अशा पाऊल वाटा असते त्या. तर प्रियंका बघा डिस्कवरी मधल्या टोपी घालून पुढं चालत आहे. तर प्रियंका बघा सगळ्यात पुढं, कुठं काय आहे कुठं काय आहे बघायचं नाही काय नाही बघा. आणि गवत बघा किती झाले. तर आता कुठं निघाल्या काय तिला बघायचं आहे.
सावली पाहिजे मला आता सध्या.
वारं पण खूप सुटलंय.
वाट कुठून कळत नाही.
तर मित्रांनो बघू शकता आपण इथे एका वड्यात आलोय, जे डोंगरावरून पाणी जे वाहून येतं त्याच्या त्या निर्मितीमुळं, पाण्याच्या प्रवाहामुळे हे वडे तयार झालेले असते ते. तर बघा इथं प्रियंका काय लागल्या बघा, इथं काय आहे ग?
करवंद लागला.
हो का मित्रांनो,
एकदम गोड.
करवंद हो का लागली ती बघू शकताय तुम्ही.
प्रिन्स तुला
पाऊस नाही तरी पण जादा प्रमाणातच नाही ती, एखाद्या जाळीला असतील ही.
प्रिन्सला सुद्धा चारलं.
तर हो का करवंद लागली ती भरपूर.
पावसाळ्यात पाऊस पडला तर अजून.
हो का मित्रांनो, बघा
याच्यावर बसतो का? गोळा परत कर ना.
बऱ्यापैकी करवंद लागली ती. तर आता आपण करवंद तोडणार आहे. मित्रांनो आम्ही जिथं प्रियंकाला याच होती तिथं आलोय. तर आम्ही आलोय डोंगराला आज करवंद खायला. तर म्हटलं करवंद तर आले ते का बघून येऊया. आपल्या भागात काय पाऊस जास्त आमच्या भागात झालेला नाही, तरी पण म्हटलं बघून येऊया. तर इथं करवंद जाळे पाठीमागं, तर त्याला करवंद लागली ती. तर आता ते आम्ही तोडणार आणि प्रिन्सला बघा ताण लागल्या, पाणी पाजायचं चाललंय. तर टोपी कशी दिसते कमेंटमध्ये सांगा. प्रियंकानं आणल्या, ऊन कसं लागतंय म्हणून. तर चला तुम्हाला दाखवतो आता. बघू शकताय तुम्ही हो का करवंद कशी लागली ती हो का. तर आता आपण तिकडे प्रिन्सन ती हो का ती जेवत बसली ती, आणि या ठिकाणी हाताला येण्यासारख्या जाळीला आहे ती, त्यामुळे आपण आता करवंद तोडणार आहे. आणि गोड भरपूर आहे ती बरं का. म्हणजे अजून काय काय अर्ध कच्ची पिकली ती, काय काय झाडाला पूर्ण पिकली ती, त्यामुळे खूप छान. तर प्रिन्स होत आलंय खाऊन. तर तुम्हाला बघा तुम्ही किती परिसर कसा आहे आणि एकदम शांतता आहे.
एकदम शांत आहे. पक्ष्यांचा आवाज.
आणि पक्ष्यांचा तुम्ही आवाज ऐकू शकताय, पक्ष्यांचा आवाज वगैरे कशी शांतता आहे.
आवाज पण पक्षी कुठे दिसत नाही.
पक्षी या झाडात आत सावलीला बसून करवंद खाऊन ओरडत आहेत. आणि किती असं मस्त असं वातावरण पण आहे. ऊन आहे परंतु ह्या ठिकाणी एवढं भारी वाटतंय ना, जरासं वारं पण सुटतंय. आणि ह्या करवंद सगळ्या जाळ्या आहेत त्या मित्रांनो, सगळ्या अडचण असत्या. आणि करवंद जाळीला काटा असते ती, एवढं एवढं मोठं काटा असते ते, आपण असं झाडावर चढू शकत नाही, काय नाही, जाळे असते त्या. तर आता आपण झालंय त्यांचं हो काय असं काटा असते ती पूर्ण करवंद जाळीला. तर आता आपण तोडणार आहे आणि ह्या ठिकाणी सुद्धा भरपूर आहे ती. तर आपल्याला जेवढं शक्य होईल तेवढं आपण जितकी सापडतील तेवढी तोडणार, म्हणजे सगळे नाही परंतु आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी तोडून घेणार आहे. आणि डोंगर बघू शकताय उन्हानं कसा नुसता हे झालाय, असं धग मारतंय उन्हानं, इतकं टेम्परेचर आहे आता ह्या ठिकाणी. घाम किती सुटलाय बघा. आणि मस्त असं लोकेशन वातावरण आहे. आणि त्यात आता प्रिन्स आमचा पोट भरून जेवलाय, त्यामुळे काही विषयच नाही बघा, कारण त्याचं जेवणाचाच प्रॉब्लेम असतोय. तर त्यानं बऱ्यापैकी सपवत आणले. तर मित्रांनो प्रियंका ती तिकडे जेवत बसलेली. तर आता आपण करवंद तोडणार आहे. तुम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आपण द्रोण करायचं आहे. तर द्रोणसाठी कुठल्या झाडाची पानं घ्यायची या तुम्हाला सांगतो, मला काय नाव माहित नाही.
तर बघू शकताय तुम्ही, तर या झाडाचं काही नाव मला माहित नाही, परंतु या झाडाची का नाही आपण पानं घेणार आहे पाच सहा. तर आपण द्रोण बनवणार आहे, जे की आपण जेवणाच्या पंक्तीत वगैरे आपल्याला द्रोण असते ना, त्या पद्धतीने असं द्रोण बनवणार आहे आता. तर आता आपण हे द्रोण का नाही गवताच्या काडीने बनव अशा प्रकारे द्रोण बनवला आहे करवंद तोडण्यासाठी. तर आता आपण चला करवंद तोडणार आहे. तर या द्रोण भरून घेणार आहे, कारण त्याला चिक चिक भरपूर असते करवंदाला. तर चला आता आता आपण हा द्रोण बनवलाय आणि ह्याच्यात आपण करवंद तोडणार आहे. तर चला, प्रिन्स जीवन झालंय बघा, आता भरपूर खुश आहे. आणि आता बरोबर 4:30 वाजल्या, ऊन पण जरा खाली झालंय, वातावरण मस्त झालंय. पक्षी कसा ओरडतोय बघा, ऐका कसला पक्षी आहे कोणास ठाऊक. तो का पक्षी कसा ओरडतोय. आणि चला तर वाट बघा कशी आहे, पडचील शिस्तीत एकदम मुरंगळ आहे. कारण आता हा तर हो का वाट कशी काढल्या बघा, आधीच प्रिन्स आमचा जीवन झालंय आणि या ठिकाणी पक्षी माग कसला ओरडतोय, उशीर झाला हो का. तर आपण आता करवंद तोडणार आहे द्रोण मध्ये. तर चला बघूया पक्षी ओरडतोय माग कसला आहे, काय कळणं झालंय. आणि ओढ्यातून पायवाट गेल्या, ओढ्यातून पायवाट गेल्या बघा. माग करवंद जाळे आणि तोडायला लागल्या. द्रोण बनवलाय बघा. प्रिन्स बघा एकाच बाजूला बघ, प्रिन्स जरा इकडे बघ कॅमेऱ्यात.
पाऊस काय पडला नव्हता, वाटत होतं पिकलेत का नाही.
त्यामुळे अशा जाळ्या खाली ओढ्यात उतरल्याशिवाय जाळी खाली नसते आणि त्याला काटा असते, तुम्हाला सांगितलं मग. तर
भरपूर आहेत. आणि ही मिरची असतात बघा, ही लालसर
चाललंय करवंद तोडायचं. तर या जाळ्या खालच्या खाली असल्यामुळे म्हणजे तिकडं कोण आलेलं नाही, त्यामुळे आपल्याला सापडते ते एवढ्या वरच्यावर. नाहीतर असं कोण येऊन गेलं की तोडली असली की सापडत नाही ती. तर प्रियंकाचं चाललंय बघा. प्रिन्सेस बघा किती खुश झालाय बघा. प्रिन्स पुढं समोर का बघत नाही, त्याला उन्हाकडे बघायची सवय तुम्हाला माहिती आहे, जास्तीत जास्त उजेडाकडे बघतो. तर तिथं चालू आहे.
हा,
तर भरपूर सापडलेत बघा.
बघू खाते का प्लीज आमचं.
आणि या ठिकाणी तुम्ही बघा बघा या अशी वर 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 भरपूर आहे इकडे बघा तुम्ही, अशी आहे ती.
करवंद खायला करवंद खायला आले का नाही?
हो का किती तोडले ते बघा. प्रिन्स त्याला बी काढून चाल.
बी सकट चारलं तर काय?
बी सकट. तर मित्रांनो बघू शकता त्या जाळीला किती मोठी आहे ती. इकडे बघा.
तर हे काट लागते ती बरं का. ते बघा, जर पाऊस पडला असता का नाही तर ही सगळी पिकली असती आणि वर पिकली ती बघा, कारण पावसाचा जरा असं पडला का नाही तर ही सगळी पिकणार आहे आणि भरपूर खायला मिळणार आहे. पण पावसाची पाऊस काय अजून पडणार तर बघा, वर बघा. तर मित्रांनो, आपण तोडली ती आणि आपला द्रोण भरलेला आहे आणि तोडत तोडत भरपूर खाल्ली ती, त्यामुळे ही आता आपण घरी नेणार आहे.
प्रिन्सनं पण खाल्लं
प्रिन्सला पण चारली ती आणि हो काही बघू शकताय तुम्ही, आणि भरपूर मोठीच्या मोठी आहे ती.
है ना प्रिन्स, खाल्लेस की नाही?
तर आमचा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला काय कमेंटमध्ये सांगा आणि नवीन कोण असाल तर आमच्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. तर आता आपण हे द्रोण जे बनवलं होतं का नाही मित्रांनो, ते असं आपण असं पॅक करणार आहे आणि आपण घरातल्यांसाठी नेणार आहे. तर हो का, ही द्रोण तुम्ही असं पॅक करू शकताय आणि ह्याला सुद्धा वरून तुम्ही अशी गवताची काडी अशी ही करून अशा पद्धतीने तुमचा द्रोण रानमेवा तयार झालेला आहे.
रानमेवा आपण सुरक्षित ठेवू शकतो.
आणि आपल्या व्हिडिओला असा सपोर्ट राहू दे. धन्यवाद मित्रांनो आणि बाय बाय.
बाय.